झूम कर, सुपर व्हिडिओ आहे.
हां हां खाली
बाजू कर,
हा थांबा थांबा.
खाली.
बाजू कर, व्हिडिओ कर, व्हिडिओ.
हम्म.
सगळे ना व्हिडिओ
हम्म. आधी इकडून सोडवून घेऊया आपण.
हां हां, दाबून तुम्ही सोडून घ्या, मी कापून घेतो.
होय, मग तोंडच अडकलं.
हातावर लागेल ना, हातावर लागेल. तुम्ही दाबून ठेवा काहीतरी त्याचा. तुम्ही तिकडे बघा, आम्ही पुढं करतो.
होय. हां, हे राहून दे.
हां, नाही ते नाही, पलटी मारेल पटकन.
इथे नाही,
हाताच्या फणाने पलटी मारेल. हां, चावण्यासाठी.
नाही इथे इथे अडकला आहे ते.
नाही, थांब थांब, ते घाबरा नको आपल्याला.
अडकलाय तो, वरतीच अडकलाय.
इथे ब्लेड द्या.
ट्राय करतोय. ये ये असं ठेवतो, पटकन पलटी मारू शकतो.
हा ना, ते करूया. इथे छत्री द्या, छत्री आणा तिथे. तसं तोंड ते फास्ट हटायला लागलं आहे त्याच्यामुळे.
नाही, ते कसं माहिती, पलटी मारू शकतो पटकन.
हां हां, राग असतो ना.
त्याचं व्हायब्रेट असेल ना त्याच्यात. हां, राग आहे. अरे तुझ्या जवळ आम्ही आले, किती चमकतं बघा ना.
होय.
काय
वाचव रे, वाचव तुला, आम्ही घाबरू नको. आणि घाबरू नको, आम्ही आहेत तुझ्या पाठीशी. अर्धा भाग आहे ना.
होय.
एवढा मोठा आहे.
घाबरू नका, आम्ही आहेत. खूप करत होता मला वाचवण्यासाठी.
होय.
बघू आता आपण सर्व मिळून काय
शूटिंग केलं ती स्टॉप केलं ना. हां, शूटिंग
स्वीपिंग. सावकाश सावकाश, काय नाही, तुला सोडवणार आम्ही.
शूटिंग कर. सोडव ना बाबा.
हा, सावकाश,
ती काठी द्या, ती काठी तोंड टाका
गाईस
घाबरू नको, तुला सोडवण्यासाठी आम्ही आलेलो आहे. बरणी कुठे आहे?
आता तरी.
सोडू नका.
थांबा थांबा, पाठी जा, जवळ नका येऊ,
हां,
सुटेल हा.
व्हिडिओ नाही येत आहे.
व्हिडिओ.
थांबा, असेच उभे राहा, फोटो काढते.
हां.
हां.